दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. कृषी धोरण केवळ कागदावर आहे आणि ग्रामीण भाग विकासाच्या प्रतीक्षेत आहे, अशा शब्दात प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. श्रीगोंदा तालुक्यातील उकलगाव येथे आयोजित शेतकरी मेळावा आणि संवाद कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांचा ओहापोह करताना हमीभाव, सिंचन सुविधा, कर्जमाफी, वीज पुरवठा यासारख्या मुद्द्यांवर सरकारला जाब विचारलाय. शेतकरी हा देशाचा कणा आहे, मात्र त्याला न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरू राहील, असं ठाम वक्तव्य बच्चूभाऊ कडू यांनी केलंय. त्यांनी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना एकत्र येऊन हक्कासाठी लढण्याचं आवाहन केलंय.
त्या शेतकऱ्याची जनजागृती झाली पाहिजे, कारण हा पैशाचा विषय आहे आणि पैसा नाही म्हणून लोक मरत आहे, म्हणजे अस्तित्वही संपत आहे आणि अस्मिता पण जात आहे. आणि पैशाच्या लढाईमध्ये सगळा पैसा एकाच ठिकाणी का जातो? बजेटमध्ये आम्ही सुद्धा हकदार आहोत, आमच्या संख्येप्रमाणे आमचा हक्क असला पाहिजे, आम्हाला बजेटची तरतूद केली पाहिजे. 100 रुपये जर राज्यात येत असेल तर त्याचे 50% म्हणजे 50 रुपये आमच्या शेतकरी शेतमजुराला भेटले पाहिजे आणि मग 50 वाटा तुम्ही. लढाई अर्थकारणाची आहे, आम्ही इतिहास सांगत बसत नाही, पण अर्थकारण मात्र नक्की सांग. अर्थभेद जो होत आहे तो जातीभेदापेक्षाही डेंजर आहे.
सरकारचे धोरण आहे, कृषी धोरण आहे, ते शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे का व्यापाऱ्यांच्या फायद्याचं, कसं पाहता?
फायद्याचं असतं तर मग काय मेले असते लोक, कशाला एकत्र आले असते.
एक एक
त्याचं कर्ज पण फेडू शकत नसेल तर इतकी वाईट अवस्था, साधा पानटपरीवाला पण त्याचं कर्ज फेडू शकतं पण शेतकरी फेडू शकत नाही, कारण त्याला खाणारी जी अवस्था निर्माण झाली चौफेर, म्हणजे नवीन तंत्रज्ञानानं काय झालं का लुटीचं एक नवीन दालन उभं केलं. तुम्ही पहिले आमचं घरचं बियाणं होतं, घरचं खत होतं, आम्ही कमसे कम उत्पादन खर्च कमी होत होता. आता तुमचं घरचं बियाणंही संपलं, खतही संपलं आणि शेतकरी उभा राहणं तर सोडा, कारखानदारीच उभी राहिली ना. 75व्या वर्षामध्ये जे काँग्रेसचं राज्य असू दे का भाजपाचं, उभं राहिलं कोण? उभं शेतकरी उभा राहिला नाही. शेतकऱ्याच्या मतदानातून सरकार उभी राहिली आणि कारखानदारी उभी राहिली.
शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी सरकारविरुद्ध घोषणा करतं, मात्र कृती कुठं होत नाही.
सरकार विरोधी काय म्हणजे मला समजलं नाही,
आत्महत्या रोखण्यासाठी सरकार घोषणा करतं, मात्र तशी कृती करत दाखवत नाही. त्या संदर्भात काय होतं?
त्याला काही अर्थ नाही आहे. ते कसं आहे का ते म्हणतं ना का आमंत्रण द्यायचं पण जीव घालायचं नाही, अशी अवस्था आहे.
मार कोरा कोरा म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता म्हणतो दुष्काळ पडल्यावर कर्ज माफ करू, मग तेव्हा कशाला तोंड मारलंय?
खेडेगावांमध्ये सध्याला लाईट वीज पुरवठा खंडित होत असतो सारखा, त्यामुळे पिकांचं नुकसान होतं. या माध्यमातून आपण कृषी विभाग असेल किंवा ऊर्जा विभाग असेल कसा समन्वय साधू शकता का?
मला वाटतं इथल्या आमदार खासदारांना हे केलं पाहिजे ना, त्याचं काही कर्तव्य आहे का नाही आहे? जर अखंडित विद्युत पुरवठा होत असेल, काही खासदार आमदार काही काही माशा मारायला पाठवले का आम्ही तिथे? त्यांनी हे केलं पाहिजे. आणि व्यवस्था तर अशी आहे का हे थोडे अर्धे अर्धे चटके आहे. शेतकरी अजूनही बाहेर येत नाही हे सगळ्यात मोठं दुःख आहे. एकदाची लाईन गेली तरी कायमची चालेल, पण शेतकरी उठायलाच तयार नाही, तो उभा राहायलाच तयार नाही. तुम्ही सांगा, आत्ता कर्मचारी अधिकाऱ्याचा संप झाला, एकच फक्त व्हॉट्सअपवर फिरवलं, एक दिवसाचा संप झाला आहे. आणि आमचा संप करावं तर अर्धे झेंडे घेऊन बाहेर येतात, होय आमचं सरकार आहे, काही बोलू नको. त्याला म्हणा बाप मरतोय तुझा, हा मरू दे, नेता जिवंत राहायला पाहिजे. ही मानसिकता या शेतकऱ्याला मारत आहे. सरकारपेक्षा आमच्या गावातले जे सगळ्या पक्षीय कार्यकर्ते आहे ना, ते पहिले शेतकऱ्याला मारतात. सरकार तर आमच्या घराच्या बाजूनच आहे मारणारा आम्हाला, आणि तो पक्षाचा झेंडा घेऊन आहे ना.
कर्जमाफी संदर्भात आपण मध्यंतरी आंदोलन केलं होतं, कुठपर्यंत पुरावा आला?
आता आंदोलन चालूच आहे त्याच्यासाठी, त्याच्यातलाच एक भाग आहे ना हा. आता ते तोंडीगावला आम्ही ते काळी राखी बांधणार आहोत, नरेंद्र आमचे मोदी साहेबाले आणि देवेंद्र साहेबांना.
तर अनेकांनी आता पैसे भडकवले, SSP असेल, NPT पण असेल, अनेक जण अडचणी आहेत असणार, आपण काय आंदोलन करणार?
कायच्या
CSP असेल किंवा NPT पण असेल किंवा ट्रेज असेल.
त्याविषयी SPC बोललो होतो. मला वाटतं प्रत्येक पुरुषांमध्ये तक्रारी, ज्याचे ज्याचे पैसे डुबवले त्यांनी एक तक्रारी करून नाही मी बोलतो SPला, नाही घेत असेल तर आपण SPकडे आज जमलंच तर जाऊ, ते तक्रारी घ्यायला लावू आणि मग त्यांच्या नावानं जे काही संपत्ती असेल ती खरं तर सील केली पाहिजे आणि दिलं पाहिजे पैसे. हे सगळ्यावर नियंत्रणच सरकारचं असलं पाहिजे. तुम्ही सांगा, छत्रपतीच्या काळामध्ये दिवा लावताना विचार व्हायचा का तो दिवा लावला तर ते उंदीर वाद घेऊन गेला नाही पाहिजे, घरं पेटली नाही पाहिजे. इथं घरी येऊन लुटतात ह्या सगळ्या कंपन्या. झोपला आहे का सरकार? लाडकी बहीण हा कसा आहे, लाडक्या भावाला मारून आहे. शेतकरी मजूर भावाला मारून लाडकी बहीण जिवंत करायची म्हणजे पहिले जातीच्या नावानं वाटले, धर्माच्या नावानं, आता घरातच दोन मतं तयार झाले. एक म्हणते मला 1500 भेटते म्हणून मी तेले मत मारतो, आणि हा म्हणते भाव भेटला नाही म्हणून मी त्याला मत मारत नाही. म्हणजे लाडकी बहीण काही हे त्या लाडकी बहिणीचं दुःखासाठी आलं नाही, ते मतासाठी आलेली योजना आहे, न मागता आलेली आहे. आम्ही भाव मागता देत नाही आणि न मागता तुम्ही लाडकी बहीण दिली, ते काही फार त्याच्या मागच्या भावना काही त्या लाडकी बहिणीचं चांगलं व्हावं नव्हतं, मतं भेटले पाहिजे आणि मी मुख्यमंत्री झालो पाहिजे, दुसरा काय विचार आहे तुमचा? लुटणं थांबवा ना. आम्हीच देतो ना देवेंद्र भाऊले 1000 रुपये महिना. तुमच्या गावातून हेच गाव पहिले देईन, इथून पाठवत जाऊ देवेंद्र नरेंद्रला, हे घे 1000 रुपये महिना. भाव द्या ना तुम्ही. लढाई भावाचीच आहे आणि भाव भेटला तर कर्जमाफी कोण मागतो? भावच देत नाही.
तर या कार्यक्रमाला प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक ग्रामस्थ, महिला, युवक मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.